आज उपोषणाचा चौथा दिवस असून उपोषणकर्ते समाधान फाटी व त्यांच्या सहकाऱ्यांची प्रकृती एकदम खालावलेली असल्यामुळे उद्या याच ठिकाणी उपोषणस्थळी तातडीची बैठक बोलावलेली आहे आणि या मिटिंगसाठी सर्वच शेतकऱ्यांनी गट तट पार्टी पक्ष सोडून या ठिकाणी यावी कारण या, या ठिकाणी प्रकृती खालावेत असताना कोणताही कारखानदार पुढे येऊन दर जाहीर करायला तयार नाही आणि यांची जर प्रकृती नीट ठेवायची असेल तर आपण आज ज्या पद्धतीने रस्ता रोको झाला त्यामुळे प्रशासन हल्लेलं आहे आणि जर प्रशासन हलवायचं असेल आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने न्याय मिळवून घ्यायचा असेल तर आपण सर्व शेतकऱ्यांनी उद्या नऊ वाजता इथं उपस्थित राहावं असं मी सर्वांच्या वतीनं आवाहन करतो काय डॉक्टरांनी सांगितलेलं आहे समाधान फटे यांची बी पी आणि शुगर पूर्ण खाली आलेला आहे त्यांच्या किडनी चांगल्या पद्धतीने जास्त प्रमाणात सुज आलेली आहे आणि त्यामुळे त्यांना आता वेळोवेळी डॉक्टर आणि पोलीस प्रशासन त्यांना विनंती करत आहे की त्यांनी सलाईन लावून घ्यावी उपचार करून घ्यावेत पण समाधान पाटे कोणत्याही विनंतीला परवा न करता शेतकऱ्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अन्नाचा कणही करणार नाही आणि जर उद्या जर जर शेतकऱ्याने किंवा कारखानदाराची मिटिंग न होता निर्णय जर नाही झाला ना तर पाणी सुद्धा बंद करणार आहेत असा त्यांनी इशारा दिलेला आज शेतकरी चांगल्या प्रमाणात आल्यामुळं एक ठिकाणची गव्हाण बंद पाडून ज्या जो माणूस एक अठ्ठावीसशे रुपये मध होता आज त्यानं तीन हजार देतो म्हणून बोललेला आहे पण समाधान फाट्याला घेतल्याशिवाय आम्ही कोणताही निर्णय घेणार नाही ते अठ्ठावीसचा तीन हजार झालाय जो एकोणतीसशे आहे तिथं तर एकतीसशे करल पण आपली जोपर्यंत इकी होत नाही तोपर्यंत यावर कोणताही तोडगा निघू शकत नाही त्याकरता आपण सर्वांनी उद्या नऊ वाजता तातडीच्या मीटिंगसाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहण्याचं मी आवाहन करतो